हा बहु वरा सुटेल, हा नंदकी मुडकीच्या झोपड्या उडू लागतील, हा पिढ्या कुबड्या गोळा होऊ लागतील. हा त्याच्यामध्ये पुढं मुळं काही भागाला काही द्यायचं
हा.
होईल काहीतरी होईल.
हा असं होईल वर का ते
कल्याण पुरते का
काय नाही पुस्तिका आ लिहून ठेवा, टिपून ठेवा.
आमच्या ध्यानातच असतं ना.
हा का बाबा हा रोहिणीची हकीकत का?
हा, आम्ही असं पाहून
आ हा गिरच्या मारी या दिशेला दिसलं तर या दिशेला पडल, हा या दिशेला दिसलं तर या दिशेला पडल, हा इकडं दिसलं तर इकडं पडल.
काय काटकोट काय तो सांग.
का पण हा याच्यामध्ये याच्यामध्ये काही ठिकाणी जिरी मिरी हा अगदी देठाला लागेल बरं का.
रोहिणी रोहिणी तरी
हा अरे आ त्या मिरगाची हकीकत बाबानो. हाताने आलं चाल बांधार बांध असं काय होईल त्याच?
हा.
हा त्याच्यामध्ये हा कुणबी दादा हा गाणं म्हणू लागल, काय होईल?
गाणं गाणं म्हणाल
पेर करीन मग तो काय.
हा काही ठिकाणी हा पेर होईल, पण पेरी दोन होणार आहे बरं का.
हा.
दोन दोन
कशा होणार आहे? दोन होणार, दोन.
जोडी
आ हा कधी हुकून चुकून माझ्यासारख्या आयुष्याचं
राहीन तसंच माझं
हा राहील तसं. हा तुमचं नाही म्हणत बरं का, मी माझ्यासारख्या आयुष्याचं सांगतो. हा
आमच्यासारखं आम्ही आहे त्याच्याजवळ.
काय होईल? पेरी हा दोन होती.
जोडी
हा
मेरा
हा अर्धाला अर्धाला हा बाबा हा अर्धाला मध्ये चौ मुलगी चौ दिशा मात्र
आई तर अर्धा चालू चालू होईल ते
चौफेर होईल.
अर्धा रात
हम्म.
काय हा हा माझ्यासारख्या आयुष्याचा असेल, नाही टाकायचा असेल, हा करून राहिलेला असेल, हा याची मात्र त्याच्यात राहिल्यास आलेली हा होऊन जाईल बरं का.
अर्धा
हा अशी त्या आधाराची
ठीक आहे.
आणि थोरला आणि धाकटा का बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. तू उपयोग
थोरला आणि धाकटा बाबा थोरला नुसता आलो आलो म्हणा, पण या धाकट्याचं वचन राहील, वचन राहील, वचन राहील.
हा हा झालेल्या पेरीला हा चूळ घालून
मार्गी लागला.
हा मार्गी लाईन बर
चौरा.
तोरला आणि असंच
हा हा तेच
बाबांनो, हा असा का मध्ये, हा काय असा का मध्ये लय पाऊस रा, लय पाऊस,
लय पाऊस.
पण दिनभर उभी राहिली तर वस्त्रावाला होणार नाही. काय होणार?
आपल्या वाट्याला तेवढाच. मला वाटलं लय पाऊस.
हा लय पाऊस, लय पाऊस, पण दिनभर जर उभी राहिली ना तिथे तर वस्त्रवाला होणार नाही बा.
मग थोडा आहे म्हणा.
हा
मला वाटलं का लय होतं काय एखादं वाळा खाली ठीक आहे.
अशी त्या आसागाची
बेला का काय
नाही.
हा मागामध्ये मागामध्ये हा बरोबर आहे का? हा त्या मागाची हकीकत बाबांनो, काही ठिकाणी हा नदी नाले हा हे वाहू लागतील बघ.
मागा मागास मागा
त्याच्यामध्ये ह्या मागामध्ये मागामध्ये अशी त्या मागाची हकीकत आहे बरं.
मागाच्या हकीकत.
आ हा पूर्वा पूर्वा बाबांनो, हा पूर्वा मात्र नदी पविल्याशिवाय राहायचा नाही. काय होईल?
नदी पण विचार माझा पूर्वा पाणीच पाणी.
आ पाणीच पाणी होईल. पूर्वामध्ये हा बेदराच्या आवाज हा तुमचं नदी पोहून निघेल बरं
आम्ही म्हणजे कुठे आम्ही ट्रॅक्टर घेतले का?
तुम्हाला चांगलं
का? खरंच पण मला त्या इंदूर सभेतून आणलं ते तर सांगावं लागेल ना
बेदरास टायमाला त्यांना
हा हा आहे ते बरोबर आहे.
हा सांगायला पाहिजे.
का?
नाही नाही आहे ना ते सर्टिफिकेट ते सांगतो.
त्या उतराची हकीकत का? त्या उतरामध्ये हा जाग्या जाग्याला, हा दिशा दिशाला, हा काही ठिकाणी जोंधळ्याची पेर मात्र होईल बरं.
हा होईल उतरा.
हा उतरामध्ये
खेप्याला होईल.
हा होईल.
हा हत्तीची हकीकत हत्तीची. बाबांनो, हा जिथं ढोल वाजतील तिथं मृदुंगाचा गजर होईल. हा जिथं पुण्य असेल काय असेल त्या ठिकाणी मात्र कांदू कांदू होईल बर का, कांदू कांदू होईल. अशी त्या हत्तीची हकीकत होईल
आणि नाम तुझं आई बा.
का? काही भागामध्ये मात्र लोटाळीला शिवाय राहायचा नाही. काय बोला. हा बाबानू, हा त्या चित्ताची हकीकत चित्ताची.
हा
बाबानू, हा म्हणतेच ना, ज्याचा कटाळा त्याचा वानुळा.
चांगला असतो ते बी.
हा काय पण काही काळामध्ये त्यांनीच बरं केलं बरं का
बरं केलं, बरं केलं.
त्यांनी कुठं जायचं, त्यांची गरज आहे ना.
तुमचं. हा त्यांनीच बरं केलं बाबानू. नाही म्हणलं तरी याच्यात आणि येईल म्हणलं तरी
येते ना.
पण हा दुःख धावल बरं का. दुःख काय होईल? दुःख धावल.
दाखवलं.
हा अशी त्या चित्ताची हकीकत होईल.
चित्र.
हा त्या सवतीची हकीकत सवतीची. बाबानो म्हणतात ना, हा पडतील सवती तर पिकतील. आता आहे का तुमच्यामध्ये
आहे ना.
आई आता आली ती
काय बाबानो?
परंपरा.
काही का होईना पण हा चितोडा हा काही ठिकाणी मोकळा जाईल, पण काही ठिकाणी
फरशी फुले
होईल.
थोडं बहुत हा होईल बरं.
फरशी फुलच जाईल बा म्हणायचं.
काही का व्हायना, कोणी का व्हायना, पण झालं तर बरोबर होते.
मग काय हा झाली का आवरावरी तुमची?
गाई गुरी गाई
मेघराज झाला, पण आता तिथं बसलंय आमच्याकडे, पण तो काय असेल ते सांगायला पाहिजे ना आमचं बस.
हा, ज्या असेल ते त्या, पण आता बळजबरी नाही.
हे आ सटीचा सटान सटीचा सटान. हा हा काय बाबानो, हा तीन दिवस आता येईपर्यंत दिसणार नाही बरं. हा येते का?
हा,
असा येईपर्यंत दिसणार नाही.
म्हणजे चांगलं होईल.
हा काय चांगलं होईल रे?
काय आम्हाला संध्याकाळ.
बाबा हा इंद्र भागावाल्याचा वाढल हाय होईल.
ते होईल, मोठे झालं, कमी झालं
इंद्र भागावाल्याचा
वाढ होईल नाही.
त्यांची तो त्यांचा जोर होईल त्यांचा.